नुसते सुगंधानेच खावीशी वाटणारी अशी मस्त चमचमीत आणि पौष्टिक अशी पंचमेल डाळ आज आपण बघणार आहोत आणि त्यासोबतच मस्त खमंग खुसखुशीत अशी rajasthani पद्धतीने बाटीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. डाळ बाटी, तीच चव तीच मजा, पण अगदी घरगुती साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही डाळ बाटी बनवणार आहोत. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड, खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
खमंग खुसखुशीत अशी rajasthani पद्धतीची डाळ बाटी आज आपण बघणार आहोत. तर ही डाळ बाटी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण बाटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2.5 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 0.75 वाटी इतका रवा टाकलेला आहे. रवा बारीक असला तरी चालेल किंवा जाड असला तर थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. आणि इथे आपण ओवा टाकून घेतला आहे, एक मोठा चमचा क्रश करून टाकायचा हातावर, खूप छान चव येते. जर तुम्हाला डाळ बाटीसोबत चुरमा बनवायचा असेल तर ओवा स्किप करायचा, ओवा टाकायचा नाही, कारण याचाच चुरमा बनवला जातो आणि त्यामध्ये ओवा नसतो. पण जर फक्त आपण बाटी बनवणार आहोत त्यासाठी ओवा नक्की टाकायचा, खूप छान स्वाद येतो. आणि खुसखुशीत बाटी बनवण्यासाठी इथे मी 5 मोठे चमचे इतकं तूप टाकून घेतलं आहे. rajasthani पद्धतीने बनवत आहोत त्यामुळे सढळ हाताने तुपाचा वापर करायचा. मस्त खुसखुशीत होण्यासाठी मस्त तूप टाकायचं आणि हे मोहन छान पिठाला लावून घ्यायचं. अशी मूठ वळल्या गेली पाहिजे, म्हणजे अगदी खुसखुशीत अशी आपली बाटी तयार होते. आता थोडं थोडं पाणी ॲड करून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी अगोदर हळद टाकायला विसरली, कारण आपण जर चुरमा बनवत असेल तर हळद आणि ओव्याचा वापर केला जात नाही, पण फक्त बाटी बनवत असेल तर थोडासा कलरसाठी थोडीशी हळद आणि चवीसाठी ओवा हा नक्की टाकायचा. आणि यासाठी हे रवाळ गव्हाचं पीठ वापरता, आपल्याकडे नसतं त्यामुळे आपण रवा वापरला आहे. आणि अगदी घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे. आता हिला झाकून आपण 15-20 मिनिट असंच रेस्ट करण्यासाठी ठेवू, म्हणजे छान भिजेल ही. तोपर्यंत इथे डाळ शिजवून घेऊ. त्यासाठी पंचमेल डाळ बनवायची आहे. त्यासाठी इथे 2 चमचे इतकी चना डाळ, 2 चमचे उडद डाळ, 2 चमचे मसूर डाळ, 2 चमचे तुरीची डाळ आणि 2 चमचे मुगाची डाळ घेतली आहे. यापैकी कुठलीही डाळ, जर तुरीची डाळ तुम्हाला बाधत असेल, नको असेल, त्याने ॲसिडिटी होत असेल तर दुसरी डाळ जास्त प्रमाणात घ्यावी, मुगाची डाळ किंवा मसुराची डाळ वाढवून घ्यावी. आणि इथे मूग डाळ किंवा उडीद डाळ सालाची वापरली तरी देखील चालणार आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या या डाळी आणि मग यामध्ये पुरेसे इतकं पाणी टाकायचं, हळद टाकायची आणि डाळ कुकरला उतू जाऊ नये, म्हणजे कुकरच्या बाहेर येऊ नये त्यासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं, याने मऊसूतही शिजते आणि डाळ उतू देखील जात नाही. आता झाकण बंद करायचं आणि 3 ते 4 कुकरच्या प्रमाणे आपल्या शिट्या करून घ्यायच्या. जशी डाळ मऊ शिजत असेल तुमच्या कुकरला त्याप्रमाणे.
आता इथे 15-20 मिनिट झाले आहे, पीठ देखील छान भिजलं आहे. पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि याचे लिंबाच्या आकारा एवढे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे. आपण नंतर एकसारखे करून घेऊ, पण अगोदर याचे सर्व गोळे या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. या अगोदरही मी डाळबाटीची एक रेसिपी शेअर केलेली आहे, अगदी खानदेशी पद्धतीने, अगदी सोपी पद्धत आहे ती देखील आणि खूप छान होते. ती देखील रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेली आहे, नक्की ट्राय करा. आता एक गोळा घ्यायचा, छान गोल करून घ्यायचा आणि आपण मोदक बनवण्यासाठी किंवा पराठा बनवण्यासाठी, पुरणपोळी बनवण्यासाठी जशी पारी बनवून घेतो तशी खोलगट अशी वाटी बनवून घ्यायची आणि वरची टोकं सगळी एकत्र आणायची आणि छान गोळा करून घ्यायचा आणि प्रेस न करता हलक्या हाताने असाच पोकळ असा गोळा हातावरती मळून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त गोलाकार करून घ्यायचा. पुन्हा एक करून दाखवते. छान वाटी बनवायची आणि वरील सर्व टोकं एकत्र आणून छान मिळवून घ्यायची आणि हलक्या हाताने हातावरती घोळून फिरवून घ्यायचं, म्हणजे गोलाकार तसाच राहील, मध्ये पोकळ राहील. तर आता अशाच सर्व बाट्या मी बनवून घेणार आहे. झटपट बनवायच्या आहे, त्यासाठी आज आपण ओव्हनचा किंवा भट्टीचा वापर न करता इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. त्या आप्पे पात्रातील प्रत्येक साच्यामध्ये मस्त थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आणि यावरती या बाटी एक एक बाटी ठेवून घ्यायची आहे. आप्पे पात्र अगोदर गरम करून घ्यायचं, म्हणजे प्रीहीट करून घ्यायचं ओव्हनसारखं आणि मग या बाटी ठेवून घ्यायच्या आहे. आता सर्व बाटी ठेवून झाल्या आहे, झाकण ठेवायचं आणि 6 ते 7 मिनिट मंद आचेवर छान या बाटी भाजून द्यायच्या आहे. आता अजून थोडीशी भाजू देऊ आणि तोपर्यंत वरून यावरती आपण पुन्हा तूप सोडून घेऊ, म्हणजे सगळीकडनं छान खमंग आणि खरपूस या बाटी भाजल्या जातील. आता छान कलर यायला लागला आहे, तर सर्व बाटी आपण पलटवून घेऊ. एक बाजू खालची बाजू वरती करून घ्यायची आणि वरची खाली करून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने छान भाजल्या जातील. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून 2 मिनिट या बाटी अशाच भाजू द्यायच्या आहे. तोपर्यंत आपलं डाळ देखील शिजलेली आहे, प्रेशर गेलं आहे आणि आता ही आपण छान घोटून घेऊ रवीच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने. छान एकसारखी अशी शिजली आहे आणि घोटली आहे. आता अगदी मस्त झाली आहे, घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करायचं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, घट्ट पातळ जशी हवी तशी. खूप जास्त पातळ करायची नाही, म्हणजे मग बाटीबरोबर खाण्यासाठी खूप मजा येते. थोडीशी दाटसरच ठेवायची. आता इकडे आपल्या बाटी पुन्हा चेक करू, तर खालच्या साईडने देखील छान रंग आला आहे. थोडासा अजून होऊ देऊ.
तोपर्यंत आता ही लो फ्लेमवरती बिना झाकणाच्या अशाच भाजून घ्यायच्या आहे. आता तोपर्यंत इकडे आपण डाळीसाठी तडका बनवून घेऊ. त्यासाठी इथे 2 मोठे चमचे इतकं तूप टाकून घेतलं आहे. तुपाचीच फोडणी द्यायची कारण rajasthani पद्धतीने बनवतो आहे. तूप टाकलं की मस्त खमंग अशी जिरे, मोहरी आणि लाल सुक्या मिरच्यांची आणि हिंगाची खरपूस अशी फोडणी करायची आहे. भरपूर सारा लसूण टाकायचा आहे. 2 मोठे चमचे इतका लसूण आणि 1 मोठा चमचा इतका अद्रक घेतला आहे, अगदी बारीक कट करून घेतला आहे. 2-3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केल्या आहे. ही फोडणी अगदी खमंग आणि खरपूस करायची म्हणजे खूप छान डाळीला चव येते आपल्या. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतला आहे, तो टाकून घेतला आहे. थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. पुन्हा इकडे बाटीकडे येऊ. कांदा परतत आहे तोपर्यंत अगदी मस्त छान रंग आला आहे. छान गोल्डन कलरवरती आपल्या बाटी भाजल्या गेलेल्या आहे. गॅसची फ्लेम ऑफ केली. आता पुन्हा इकडे कांद्याकडे आलो. कांदा देखील छान भाजला गेला आहे. आता यामध्ये एक अगदी छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो देखील छान परतवून घ्यायचा आहे. अगदी मस्त फोडणी होते, मस्त तडका बसतो हा. आता यावरती टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी डाळीच्या अंदाजाने मीठ टाकून घेतलं आहे आणि टोमॅटो आणि कांदा पुन्हा परतवून घ्यायचा आहे. इथे फोडणीमध्ये लाल सुक्या मिरच्या आणि भरपूर सारा लसूण अगदी खमंग खरपूस तळून घ्यायचा, म्हणजे आपली ही डाळ खूपच खमंग लागते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊ. हळद आपण अगोदर टाकली होती, त्यामुळे आता इथे 1 मोठा चमचा इतकी धना पावडर आणि अर्धा चमचा इतकी कश्मीरी लाल तिखट मिरची टाकली आहे, म्हणजे रंग खूप सुरेख येतो आपल्या डाळीला. आणि इथे डाळ टाकून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता काय मस्त तडका बसला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे कुकरमध्ये, म्हणजे राहिलेली डाळ देखील निघून येईल. आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ हा तडका डाळीमध्ये. काय मस्त रंग आला आहे आणि सुगंध देखील फोडणीचा म्हणजे तडक्याचा अगदी घरभर पसरला आहे. खूप सुगंधित आणि खूप मस्त लागते ही डाळ. अशी देखील तुम्ही राईससोबत, जिरा राईससोबत किंवा भातासोबत अशीही खाऊ शकता. खूप छान, खूप टेस्टी लागते. पाचही डाळी एकत्र केल्या आहेत, त्यामुळे खूप चवदार आणि पौष्टिक ही डाळ बनते. आता वरून कोथिंबीर टाकली, उकळी आली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि 5 मिनिट ही डाळ अशीच उकळू द्यायची. आता डाळही रेडी आहे, बाटीही रेडी आहे. तर आता पटकन प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्तपैकी तडक्यावाली डाळ घ्यायची, वरून पुन्हा चमचाभर तूप टाकायचं, बाटी घ्यायच्या, तुपाची वाटी घ्यायची आणि बऱ्याच ठिकाणी वरून कांदा टाकून ही डाळ बाटी खातात, त्यामुळे मी अगदी बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. याबरोबर एक विशिष्ट अशी लसणाची चटणी राजस्थानमध्ये दिली जाते किंवा मिरचीचं लोणचं. मिरचीच्या लोणच्याची रेसिपी अगोदर शेअर केली आहे. तर मिरचीचं लोणचं घेतलं आहे, लिंबू घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत अशी आपली बाटी तयार झाली आहे.
तर आता पुन्हा तुपामध्ये बुडवायची, प्रत्येक बाटी तुपात बुडवून खातात. आणि वरून थोडासा कांदा टाकला आहे, कच्चा कांदा, आणि मस्त ताव मारायचा. खूप छान बेत होतो. तर तुम्ही कधी करता हा बेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.